पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत नाशिक ग्रामीण पोलिसांनी गांजा तस्करीचा मोठा भांडाफोड केलाय. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे येवला तालुका पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं अंदरसूल गावातील कहार वस्तीजवळ छापा टाकला. कारवाई दरम्यान पोलिसांनी वीस किलो गांजा जप्त केलाय, ज्याची बाजार किंमत सुमारे चार लाख रुपये आहे. जप्त मुद्देमालामध्ये आठ प्लॅस्टिक गोजी पॅकिंग, दोन पारदर्शक पिशव्या, डिजिटल वजन काटा आणि सेलो टेपचा समावेश आहे. तर या गुन्ह्यातील दाखल आरोपी सुनील रघुनाथ कबरे फरार, गणेश सुनील कबरे वय वर्ष सतरा हा फरार, विनेश्वर कल्याण लकोरे वय वर्ष सत्तावीस याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दौलत ठोंबरे आणि त्यांच्या पथकानं शिताफीने केली आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की नशेपासून दूर राहा. अंमली पदार्थांचा व्यापार किंवा गैरवापर आढळल्यास तात्काळ एकशे बारावर किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात कळवा.
सायखेडा भागामध्ये अ, सातत्याने अ, चोऱ्या, माऱ्या आणि दरोडे अ, असे प्रकारचे गोष्टी घडत होत्या. त्या बाबतीमध्ये त्याच्या आळा घालण्यासाठी एल सी बी, स्थानिक पोलीस आणि सर्वांनी मिळून एकत्रितपणे अ, बऱ्याच गुन्हेगारांना या बाबतीमध्ये पकडलेलं आहे. त्याच्यापैकी सायखेडा पोलीस स्टेशनमध्ये तेरा तारखेला जो दरोडा झाला होता, त्याच्यामध्ये तीन लाख चौऱ्याऐंशी हजारचा मुद्देमाल, म्हणजे गळ्यातले सोन्याचे दागिने, कपाटामधले सोन्याचे दागिने हे सर्व माळसाकुरे या शिवारामध्ये ह्या अ, चोरट्यांनी अ, चोरी केलेले होते. या सर्वांच्या बाबतीमध्ये अ, त्या गुन्हेगारांना अ, तीन गुन्हेगारांना पकडण्यामध्ये एल सी बीला आणि स्थानिक पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामध्ये विशाल बनसोडे, दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण हे तीन आरोपी याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत. आणि याच याबरोबर त्यांनी इथं इथं गुन्हे केल्यानंतर रायगडमध्ये सुद्धा अ, तशाच प्रकारचा पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा.
न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण, नाशिक.